नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, थंडी असली इडली किंवा डोशाचे प्रकार बनवताना पीठ लवकरात लवकर आंबतच नाही. त्यासाठी आज मी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी न करता, ना डाळ तांदूळ भिजवायचं ना तासन तास पीठ आंबवायला ठेवायचं, झटपट असा gahu pithacha dosa बनवून दाखवणार आहे. ते सुद्धा तांदळाच्या पिठाचा आणि तांदळाच्या डोशाच्या चवीसारखा हुबेहूब मार्केटमध्ये जसा मिळतो ना तसाच डोसा तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. फक्त आपल्याला घरच्या काही उपलब्ध साहित्यामध्येच हा डोसा सहजासहजी बनवू शकतो. तर सर्वात मोठं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे घेतली आहे बरं का. कोणती वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने आपल्याला माप घ्यायचं आहे, म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही. आणि गहू पीठ घेताना कधीही तुम्हाला चाळून घ्यायचं नाही हा डोसा बनवताना, कारण की कोंडा हा शरीराला चांगला असतो, म्हणून चाळून घेऊ नका. आता ह्याच वाटीने आपल्याला पाव वाटी रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही असो, जाड किंवा बारीक किंवा मीडियम बारीक कसाही चालेल, कारण की आपल्याला याला मिक्सरमध्येच वाटून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर एखादं मोठंसं भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही सर्व पीठ काढून घेऊ शकता. तुमच्याकडे वेळ अजिबात नसेल, फटाफट बनवायचा असेल तर मिक्सरचा वापर करा. तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर सेम क्वांटिटीमध्ये तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. ते सुद्धा घरचं दळलेलं तांदळाचं पीठ पाहिजे, रेडीमेडने तसा रिझल्ट येणार नाही जसा पाहिजे. आता डोसाचा रंग खालतून लाल रंग यायला पाहिजे, म्हणजे कॅरेमल रंगासारखा यायला पाहिजे, हुबेहूब तांदळाच्या पिठाच्या डोसासारखा दिसायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला 1 चमचा साखर वापरायचं आहे. टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, अजिबात गोड लागणार नाही. साखर वापरण्याने दुसरा फायदा असा, चव बॅलन्स राहते ह्याच्यामध्ये, म्हणून साखर वापरून पहा एकदा, आणि हलकासा कुरकुरीतपणा सुद्धा वाढतो. आता डोस्याची चव हुबेहूब आपल्याला आंबवलेल्या पिठासारखी यायला पाहिजे, त्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा चण्याचं पीठ वापरायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा, म्हणजे घरी जो नॉर्मल चमचा असतो ना त्याच्याने आपल्याला 1 चमचा चण्याचे पीठ म्हणजेच की बेसन वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे 1 ते 2 वेळा मस्तपैकी 2 मिनिटापर्यंत फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर एकदम बारीक व्हायला पाहिजे आणि रवा सुद्धा बारीक व्हायला पाहिजे. पिठाला चांगल्या प्रकारे मिक्सरला फिरवून झालं की याला आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता पिठाला मिक्सरमधून काढून घेतलं, एक फायदा काय होतो माहिती आहे काय, सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव होतात, म्हणून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण सर्व जिन्नस घेतले म्हणजे गहू पीठ व रवा घेतलं, त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी दही घ्यायचं आहे. आणि दही जास्त आंबट आहे बरं का, म्हणून मी इथे अगोदरच साखर वापरलेली आहे, चव बॅलन्स होणार. 2 ते 3 दिवसाची जुनी दही जास्त वापरू नका, मग जास्त आंबटपणा येणार. आणि जास्त आंबटपण काही लोकांना डोसे आवडत नाही, म्हणजे जास्त आंबूस चव आली की डोसे खायला पण बेचव लागतात, म्हणून कमी आंबट घ्या, म्हणजे 1 दिवसाची जुनी दही घ्या तुम्ही आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साखर मिक्स करा. साखरेचा फायदा तर मी तुम्हाला सांगितलेलाच आहे, एकतर चव बॅलन्स होणार, दुसरं रंग चांगला येणार. जास्त आंबट घेत असाल तर 2 चमचे साखर तुम्ही वापरू शकता. आता ह्याच वाटीने आपल्याला अगोदर 1 वाटी पाणी वापरायचं आहे, पण थोडं थोडं वापरायचं. थोडंसं पाणी ठेवलेलं आहे मी आणि चांगल्या प्रकारे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असणार हेच सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये टाकून पाणी त्याच्यामध्ये टाकून फिरवू नाही शकत का? तसं करू नका. काय होणार, तसं पाण्याचा अंदाजा कळणार नाही, कारण की पाणी आपल्याला अंदाजे वापरायचं आहे आणि बॅटर परफेक्ट असल्यावरच डोसा एकदम परफेक्ट होणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. म्हणून मी तुम्हाला पाण्याचा अंदाज सांगू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो आता हे बॅटर बनवताना शेवटी किती पाणी लागलं. अगोदर मी चांगल्या प्रकारे थोडं थोडं पाणी मिक्स करून हा बॅटर पूर्णपणे तयार करून घेतो, मगच कळेल किती ह्याच्यामध्ये पाणी लागलेलं आहे. तर मंडळी, थोडं थोडं पाणी वापरून असं मस्त गुळगुळीत बॅटर तयार करून घेतलेलं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. पाहू शकता मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार झालेलं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरलं की अजिबात गुठळ्या बनत नाही. तुम्ही वाटलंच तर असंच बॅटर मिक्सरमध्ये बनवू शकता, म्हणजे मिक्सरमध्ये पाणी टाकून बनवू शकता, पण थोडंसं त्याच्यामध्ये घट्टच बनवा, पातळ बनवू नका, नाहीतर डोसा बिघडेल. तसं तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. ही दुसरी वाटीमधलं थोडंसं पाणी उरलेलं आहे, म्हणजे 3 ते 4 चमचे पाणी उरलेलं आहे असं समजून जावं ना. 1.75 वाटी पाणी लागलेलं आहे. कपाने मोजून घेत असाल माप तर 1.75 कप लागू शकतं. आणि तुमच्या गव्हाच्या क्वालिटीवर सुद्धा अवलंबून आहे बरं का. काहींचं पीठ बारीक दळलेलं असतं, काहींचं एकदम जाड दळलेलं असतं, त्या हिशोबानेच पाणी लागू शकतं. 2 कपाच्या वर लागू शकतं, 3 ते 4 चमचे म्हणजे 2 वाट्याच्या वर लागू शकतं पाणी तुम्हाला, किंवा 2 वाट्याचा कमी सुद्धा लागू शकतं, जसं की मी तुम्हाला सांगतच आहे. आता एक महत्त्वाची स्टेप आहे, आपल्याला बॅटरला 2 ते 3 मिनिटापर्यंत एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामध्ये बॅटरमध्ये हवा मस्त भरली जाते आणि हवा भरल्यामुळे बॅटर एकदम हलकंफुल होतो आणि डोसाचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार, एकदम कुरकुरीत होणार. म्हणून ह्याला फेटणं फारच गरजेचं आहे बरं का. 2 ते 3 मिनिटापर्यंत फेटून घ्या. हात दुखत असेल तर तुम्ही मिक्सरला हेच बॅटर टाकून 1 मिनिटापर्यंत फिरवून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे ब्लेंडर मशीन असेल तर आणखीन काम सोपं होईल. म्हणून फेटून घ्या चांगल्या प्रकारे, पीठ हलकंफुल व्हायला पाहिजे. 3 ते 3.5 मिनिटापर्यंत मस्तपैकी एका बाजूने फेटल्यावर पीठ एकदम मस्त हलकंफुल झालेलं आहे आणि परफेक्ट रिझल्ट येणार. आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. रवा आणि गव्हाचं पीठ चांगल्या पद्धतीने भिजायला पाहिजे. 15 मिनिटापर्यंत आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ परफेक्ट सेट व्हायला पाहिजे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता ह्या डोसासाठी उडुपी स्टाईल बटाट्याची भाजी नाही बनवली तर डोसा अपूर्णच आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की अर्धा ते 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा हलकेसे चटकायला लागले तर ह्याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा उडदाची डाळ, अर्धा ते 1 चमचा चण्याची डाळ, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकायच्या आहेत आणि ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरचीचा आणि डाळीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. दोन्ही डाळीचा हलकासा रंग वेगळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे यावेळेस आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कापून घ्यायचा आहे आणि सोबतच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. फ्लेवर चांगला येण्यासाठी चिमूटभर हिंग वापरायचे आहे आणि ह्यावेळेस इथे आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता अगोदर टाकल्याने काय होतं माहिती आहे काय, कढीपत्ताचा फ्लेवर निघून जातो, म्हणजे कढीपत्ता जास्त प्रमाणामध्ये जळतो, म्हणून कढीपत्ता कधीही कांद्यावर टाकायचा आहे, चव पकडून राहते. आणि कांद्याचा फक्त तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा पण निघून जाईल. एकाच मिनिटाच्या आतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. गॅस फास्ट करून परतून घ्या, जेणेकरून कांद्याला पाणी सुटणार नाही आणि जास्त प्रमाणामध्ये हे लाल होणार नाहीत. हलकासा तांबूस रंग आलेला आहे, म्हणजे ट्रान्सपरंट दिसत आहे. इथे ह्या वेळेस आपल्याला बटाट्याची भाजी पातळ आणि ज्युसी फ्लेवर होण्यासाठी इथे अर्धी ते 1 वाटी आपल्याला पाणी वापरायचं आहे आणि रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घेऊ आणि काही सेकंद चमचा चालवून घेऊ. असं काही सेकंद चमचा चालवून घेतलं तर इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा मी उकडून घेतलेला आहे आणि त्याला हाताने मॅश करून घेतलेला आहे. एकदम मोठाड मोठाडाच आपल्याला हाताने मॅश करून घ्यायचा आहे, त्याला किसून घेऊ नका. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायचा आहे, म्हणजेच की भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरायची आहे आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. या एका बटाट्याने जवळपास 3 माणसांसाठी ही भाजी आरामात पुरेल, कारण की आपण ह्याला एकदम पातळ बनवत नाही ना जास्त जाड बनवत आहे, म्हणजे घट्ट बनवत नाही, एकदम सुकी. ज्युसी फ्लेवर येण्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरणं गरजेचं आहे, त्यापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही पाणी वापरू शकता. चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत चमचा चालवून परतून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटापर्यंत मी या भाजीला मस्तपैकी परतून घेतलेलं आहे आणि पाणी सुद्धा संपूर्ण आटून गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि शेवटची वेळ फक्त आपल्याला चमचा चालवून या कोथिंबीरला एकजीव करायची आहे. घड्याळाच्या काट्याने मोजून बघायला गेलं तर 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, झटपट भाजी तयार झाली की ह्याला एका प्लेटमध्ये काढूया आणि थंड करून घेऊया. डोशाची भाजी झाली की डोशाची आता चटणी बनवूया. भाजी आणि चटणी नसेल तर डोसा अपूर्णच आहे. छोटंसं मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं नाही वापरायचं आहे. ओलं नारळ नसेल आणि सुकं नारळ नसेल तुमच्याकडे तर इथे आपल्याला नारळाची पावडर वापरायची आहे. 2 ते 3 चमचे पावडर वापरायची आहे. तुमच्याकडे पावडर नसेल तर तुम्ही ओलं नारळ वापरू शकता किंवा सुकं खोबरं वापरू शकता, त्याला किसून वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 2 ते 3 लहान तुकडे आलं वापरायचं आहे. चटणीची चव आंबूस येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चिंच नसेल तर एकाच लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता. चटणीच्या बाइंडिंगसाठी आणि चव आणखीन अप्रतिम येण्यासाठी 2 चमचे फुटाणे वापरायचे आहे. फुटाण्याच्या जागी तुम्ही भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना पाणी टाकण्याच्या अगोदर चांगल्या प्रकारे बारीक करून घ्या. मग तुमच्या आवडीनुसार तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबानेच पाणी टाका आणि पुन्हा एकदा फिरवून घ्या. चटणीला बारीक वाटून झालं की याला मोठ्याशा वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. पाहू शकता चटणीची कन्सिस्टन्सी ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ, अशी मध्यम टाईपमध्ये ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता चटणी आणखीन खमंग होण्यासाठी इथे आपल्याला फोडणी द्यायची आहे. 1 ते 2 चमचा तेल गरम करायचं आहे पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे आणि सोबत पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. थोडेसे कढीपत्ता घ्यायचा आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही लाल सुक्या मिरच्या सुद्धा वापरू शकता आणि हलक्या हाताने असं वरतून परतवून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी चवीला खमंग सुद्धा लागते आणि टिकून सुद्धा राहते. अशा पद्धतीने चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. 12 ते 15 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचे आहे याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी हलकीशी घट्ट झालेली आहे. 2 चमचे पाणी लागेल किंवा 1 चमचा पाणी लागेल. पाहू शकता थोडासा घट्टपणा आलेला आहे. रवा भिजल्यानंतर थोडासा फुलतो आणि त्याच्याने घट्टपणा येतो. आता इथे ह्यावेळेस आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ कधीही आपल्याला फर्मेंटेशन झाल्यानंतर टाकायचं, म्हणजे 15 मिनिटांनंतरच टाकायचं आहे. बॅटर भिजत ठेवल्या, त्याच्या अगोदर टाकलं तर फर्मेंटेशनची प्रक्रिया थांबते, म्हणून मीठ कधीही नंतर टाकायचं आहे. आता डोशाचा कुरकुरीतपणासाठी इथे आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे किंवा एक लहान पॅकेट तुम्ही इनो वापरू शकता. आणि पाण्यासाठी इथे 1 ते 2 चमचे पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मीठ आणि सोडा एकजीव व्हायला पाहिजे म्हणून एकाच मिनिटापर्यंत हलक्या हाताने फेटून घ्या. तर मंडळी, असं एखाद मिनिटापर्यंत हलक्या हाताने फेटून घेतलं की पिठावर बघा मस्त असे बबल्स आलेले आहेत, म्हणजे सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह सुद्धा झालेला आहे आणि मीठ सुद्धा एकजीव झालेला आहे. चला तर मंडळी, बॅटर पूर्णपणे तयार झालं की फटाफट आता आपण डोसे बनवायला घेऊ. तर मंडळी, इथे मी अगोदरच स्पेशल डोसा तवा पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तरी काही हरकत नाही, पण गहू पिठाचा डोसा बनवताना नॉनस्टिक पॅन किंवा स्पेशल डोसा तवा पॅन पाहिजे. आता हाय फ्लेमवर अगोदर गरम करून घ्यायचा आहे, नंतर ह्याच्यावर पाणी शिपडायचं आहे. पाणी का शिपडायचं आहे? टेम्परेचर एकदम कमी करण्यासाठी पाणी शिपडायचं आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा बरं का. अगोदरच ह्याच्यावर तेल लावायचं नाही. चांगल्या प्रकारे तवा गरम झाला की ह्याच्यावर आपल्याला बरोबर मध्यभागी एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने स्प्रेड करायचा आहे. जसा तुम्हाला डोसा खायला आवडतो, एकदम मोठा किंवा लहान, त्या पद्धतीने तुम्ही डोसा बनवू शकता. आणि पाहू शकता एकदम पॅन भरून हा डोसा तयार झालेला आहे. आता वरून बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता वरतून जाळी काय मस्त पडलेली आहे. आता वरतून आपल्याला आता तेल टाकायचं आहे. असं वरतून मस्तपैकी तेल टाका. आता वरतून रंग वेगळा होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे, लालवट रंग आलेला आहे. आता हलक्या हाताने ह्याला डिमोल्ड करायचा आहे, अजिबात घाई करायची नाही. आणि मस्तपैकी डोसा तयार झालेला आहे. आणि जास्त वेळ तुम्ही ठेवलात तर खालतून काळा पडू शकतो, शिवाय हा फोल्ड सुद्धा होणार नाही किंवा गोल गोल रोल सुद्धा होणार नाही. असा आपल्याला अगोदर याची कड मोकळी करायची आहे. मग ह्याला हलक्या हाताने असं राऊंड शेप द्यायचा आहे. पाहू शकता मंडळी काय मस्त रंग आलेला आहे. हा रंग आलेला आहे साखरेमुळे आणि कुरकुरीतपणा सुद्धा वाढलेला आहे सोड्यामुळे आणि साखरेमुळे सुद्धा थोडासा कुरकुरीतपणा वाढतो. असा मस्तपैकी पेपर डोसा घरच्या घरी बनवू शकता, ते सुद्धा एकदम हेल्दी गव्हाच्या पिठाने. अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे सर्व डोसे बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. असा अगोदर सर्विंग प्लेटमध्ये मी भाजी आणि चटणी काढून ठेवलेली आहे आणि मस्त असा पेपर डोसा तयार झालेला आहे. दिसायला जितका सुंदर दिसतो खाण्यासाठी तितकाच भन्नाट लागतो आणि जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पाहू शकता मंडळी असा कुरकुरीतपणा तुमच्या डोसाला सुद्धा येऊ शकतो. अगदी पहिल्या वेळेस न चुकता सर्व टीप फॉलो करा आणि परफेक्ट माप वापरा. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेला आहे आणि असा डोसा तुम्ही सुद्धा बनवू शकता. पाहू शकता मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मस्त अशी उडुपी स्टाईल भाजी आणि चटणी सकाळी सकाळी भेटली तर दिवस एकदम आनंदात जातो असा हेल्दी नाश्ता खाल्ल्यावर. कशाला डाळ आणि तांदूळ भिजवायचं. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.